आणि ना लहानपणीचं माझं ड्रीमच म्हणजे ड्रीम सारखंच आहे, तेव्हा नव्हतं कळत एवढं. It is really nice and beautiful, scenic, म्हणजे अमेझिंग, जे काही शब्द असतील ते सगळेच, पण फक्त एवढंच आहे की खूप जास्त रिस्की आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता आम्ही आहोत एका नवीन जागी आणि एका नवीन हॉटेलमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणार, त्यावेळेस आम्ही होतो लास वेगसमध्ये आणि एक दिवस आम्ही तिथे स्टॉप घेतला होता लास वेगसमध्ये. रोड ट्रिप आहे, सो स्टॉप घेत घेत आम्ही पुढचे पुढचे ठिकाणं बघत बघत जाणार आहोत. काल पूर्ण दिवस आम्ही ट्रॅव्हल केलं आणि खूप उशीर झाला इथे येण्यासाठी, कारण की हायवेचा जो रोड होता तो न घेता आम्ही इंटरनल रोड घेतला आणि तो एकदम सीनिक रोड होता, खूप ब्युटिफुल होता. पण कसं तिथे स्पीड लिमिट खूप कमी होती, तर त्यामुळे आम्हाला गाडी म्हणजे स्लो आलो आम्ही थोडंसं, तर यायला आम्हाला बराचसा उशीर लागला. आणि इथे यायच तोपर्यंत टाइम झोन सुद्धा चेंज झाला आणि सनसेट सुद्धा झाला होता. तर त्यामुळे इथे आल्यावर आम्हाला असं फारसं काहीच बघता आलं नाही. जस्ट आम्ही रूमवरती आलो, हॉटेलमध्ये छान बघितलं सगळं, कारण की इथे सुद्धा क्रिसमस डेकॉर वगैरे केलेलं आहे, तर मुलांनी ते पाहिलं आणि त्याच्यानंतर जेवण केलं आणि लगेचच झोपून गेलो, कारण की खूप जास्त थकायला झालं होतं. सो आज सकाळी उठलो, आता आवरलेलं आहे आणि म्हणलं की video स्टार्ट करू आता. गाडी चार्ज करायची होती, कारण की आपली इलेक्ट्रिक व्हेकल आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. सो सुश्रुत गाडी चार्ज करण्यासाठी घेऊन गेलेला आहे आणि इथे शौर्य बसलाय बेडवरती, बाहेर बघतोय आणि ऍक्च्युली व्ह्यू इतका सुंदर आहे.
बाहेर बघत.
शौर्य कितीतरी वेळ इथून खिडकीतून बाहेर बघत बसलाय, तर तुम्हाला पण दाखवते. तर हे बघा, असा व्ह्यू आहे मस्त.
It looks like Mars.
या आणि का सकाळी उठले मुलं आणि खिडकी ओपन केली, म्हणजे पडदा ओपन केला, तर लो मुलं म्हणायला लागली it looks like a Mars, म्हणजे अर्थवरती आहोत असं वाटतच नाहीये, कारण की आता कॅमेरामध्ये एवढं कॅच होत नाहीये, पण इकडे लांब लांब तुम्ही बघितलं ना तर सगळ्या अशा डोंगर रांगा टाईप आहेत.
And you want to see something?
आणि ॲरिझोनाची हीच खासियत आहे, हे डेझर्ट आहे.
Hey, Azu, Arizona, do you see that bridge?
आणि
The, the white bridge?
कुठे ब्रिज बघू बरं, दाखवू का सगळ्यांना? तर इकडे एक White bridge आहे, तर तो या ब्रिज वरती आम्ही आता थोड्या वेळाने जाणार आहे.
That, that. And then we're gonna go there.
पण तुम्हाला गाड्या दिसत असतील अगदी छोट्या छोट्या दूर दूर. तर इथलं लँडस्केप असंच आहे, कारण की हे डेझर्ट आहे, जास्त झाडी वगैरे नाही आहे. इथे लोकांनी झाडं लावलेली आहेत आणि मेंटेन करतात पाणी घालून, तर तिथेच झाडं दिसतील. आणि या काचेवरती ना पावसाचे थेंब पडलेत, रात्री इथे थोडा थोडा पाऊस पडला अगदी रिमझिम, पण पडलाय, तर त्यामुळे ते फोकस त्याच्यावरतीच होतं, तर तेही तुम्हाला दिसत असेल. बाहेर बऱ्यापैकी थंडी आहे, काही काही जणांनी जॅकेट घातलेले दिसत आहेत, काही काही जण असेच आहेत. So I am not sure, कारण की डेझर्ट आहे तर गरमी तर थोडीफार असणारच आहे आणि ऊन पण असणार आहे. सो टोप्या वगैरे सगळं लागणार आहे. आणि आज आम्ही एका खूप भारी ठिकाणी जाणार आहोत. लिटरली असं म्हणू शकतो की लहानपणीचं ड्रीम असं ना, ते कम्प्लीट करायला चाललेलो आहोत. का आणि कसं ते तुम्हाला मी नंतर व्हिडिओमध्ये सांगतेच. फायनली आम्ही आवरून गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि आता आम्ही आलेलो आहोत पेज नावाच्या सिटीमध्ये. ते मी मगाशी बोलले की नाही मला आठवत नाही, पण पेज ही अरिझोनामध्ये सिटी आहे आणि पेज सिटीपासनं grand Canyon जवळ आहे आणि तिथे आपल्याला हॉर्शू बेंड पण बघायचं आहे, त्यानंतर अँटीलोप कॅनियन पण बघायचं आहे.
Can I have some water too?
सो आज आम्ही पहिल्यांदा अँटीलोप कॅनियनची टूर बुक केलेली आहे आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी टूरच बुक करावी लागते. त्याच्यामध्ये दोन आहेत ॲक्च्युली, अप्पर अँटीलोप कॅनियन आणि लोअर अँटीलोप कॅनियन. तर आम्ही आज जी बुक केलेली आहे ती अप्पर अँटीलोप कॅनियनमध्ये केलेली आहे, कारण की तिथले व्ह्यूज जास्त चांगले आहेत असं सगळं ऑनलाईन लिहिलेलं आहे. तर आणि आम्हाला लकीली मिळालं पण.
आणि आणि लोअर मध्ये जर असं ऍडव्हेंचरस आहे, सो मुलांना ते घेऊन रिकमेंड करत नाही ते एवढं.
हम्म हम्म म्हणजे चढणं उतरणं, स्लिपरी वेज वगैरे असं बरंचसं काय काय आहे.
Mama, Golden Yellow Santa, can you open this?
पण yes, I am very excited आणि मी छान रेडी झालेली आहे, कारण की जसं मी म्हणलं मला आधीपासून इथे यायचंच होतं, आम्हाला ही जागा बघायचीच होती.
Yes. Yes. Golden.
आधी ऍक्च्युली आम्ही दोघंच याचा प्लॅन करत होतो, बट आता मुलांसोबत आलेलो आहोत, कारण की खूप लांब आहे हे कॅलिफोर्नियापासनं. लिटरली दहा तासाचा प्रवास केलेला आहे इथे येण्यासाठी. सो बघूया आता कसं आहे सगळ्या गोष्टी. सुश्रुत बसलेला आहे आणि इकडे शौर्य, सिया. पाणी प्यायला पाहिजे, हायड्रेटेड राहायला पाहिजे. जसं मी म्हणलं की आम्ही आहोत डेझर्ट एरियामध्ये आणि आता बघाल तुम्ही बाहेर तर थंड दाखवतंय खरं तर वातावरण, पण उन्हामध्ये खूप छान वाटतंय, गरम वाटतंय. जॅकेटची वगैरे एवढी गरज वाटत नाहीये, तरी पण एखादं जॅकेट जवळ ठेवावंच लागेल. कुठल्याही क्षणी डेझर्टमध्ये सगळ्या गोष्टी चेंज होतात म्हणतात ना.
हो, अचानक चेंज होतो आणि सनसेट पण खूप लवकर होईल.
हा, थंडी पण एकदम लवकर होते आणि हे पण गरमी पण एकदम फास्ट होऊ शकते. आम्ही आता आलेलो आहोत एका कॅफेमध्ये, कारण की सकाळी ब्रेकफास्टला आम्हाला एवढं उठायला झालं नाही. हॉटेलचा जो ब्रेकफास्ट होता तो नऊ वाजेपर्यंतच होता, तर त्याच्या आधी तर काय आमचं आवरून झालं नाही सगळ्यांचं, त्यामुळे आजचा ब्रेकफास्ट आमचा मिस झाला. सो आता खाण्यासाठी काय आमच्याकडे थोडंफार होतं गोष्टी खाण्यासाठी, स्नॅक्स वगैरे ते खाल्लं, पण असं पोटभरीचं झालं नव्हतं. आणि आता आम्हाला जिथे टूरला जायचं आहे ते असणार आहे अडीच तासाची टूर, तर मग लंच टाइम मिस होणार, म्हणजे आमचं तिकडेच जाणार. तर म्हटलं काहीतरी खाऊन जाऊया, म्हणून ह्या छान छान अशा कॅफेमध्ये आलो. या तुम्हाला पण दाखवते, खूप छान आहे कॅफे. असं कॅफे आहे इकडे, इथून एंट्रन्स आहे आणि तिथून खूप छोटे छोटे असे म्हणजे बसण्यासाठी स्पॉट्स आहेत. सो असं फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर येऊ शकता.
आणि इथे किती क्यूट आहे असं बसायचं. सो कॅफेमध्ये असं टेबल खुर्च्या टेबल खुर्च्या असं नाहीये, असे छान छान स्पॉट्स बनवलेत क्यूट, ते मला खूप आवडलं. तर आता आम्ही बऱ्याचशा गोष्टी ऑर्डर केल्या, आता पटकन खाणार आणि मग निघणार. कॅफेमधनं खाऊन वगैरे निघालो. आणि शौर्य मातीत नको खेळू बाळा, अजून आपल्याला तिकडे जायचंय ना, आता खराब नको हो. ओके, पाणी नाहीये इथे, परत क्लीन नाही करता येत. ओके, नंतर जाऊ आपण मातीत खेळायला, ठीक आहे? हा, थोड्या वेळाने जाऊ. हा सियाना, तिकडून कार्स येत आहेत, प्लीज तिकडे जा डॅडीकडे गो. ऍड्रेस टाकला आणि एका भलत्याच ठिकाणी जाऊन पोहोचलो. तिथे असं काहीच नव्हतं जिथे आम्हाला यायचं होतं. सो इथे मागे तुम्हाला दिसत असेल. आणि दिवसाला खूप कमी असतात ह्या टूर्स, सो त्यामुळे तुम्हाला बुकिंग खूप आधी करावं लागतं. आणि आम्ही इथे दोन तीन दिवसासाठीच आहे, मग इथून परत पुढे दुसरीकडे जाणार आहोत. सो तसा वेळ नव्हता आमच्याकडे. सो म्हटलं अरे आता आपण चुकलो का काय. पण मग फायनली परत त्यांना फोन वगैरे केला, मग बघितलं तर आम्ही जिथे पोहोचलो ना त्याच्या अगदी शेजारीच तो दुसरा ऍड्रेस होता, पण एवढा तो आतमध्ये होता की बाहेरून असं दिसतच नव्हतं काही, त्यामुळे लक्षात आलं नाही आम्हाला. आणि फायनली आम्ही आता इथे येऊन पोहोचलेलो आहोत.
मी पकडलंय.
काय म्हटलं चेतन?
मुद्दामून बम्पी रोड वरून घेऊन जातात,
होय, जरा मजा काहीतरी.
मजा काहीतरी म्हणून.
मागे खूप छान दिसतंय आता. ओ सँड ड्यून्स टाईप दिसतंय.
त्याच्यावर ना रिफ्लेक्ट होतोय सनलाईट. फोन मध्ये येतंय का तसं?
हो छान. नाही एवढं नाही येते कारण की लाईट खूप जास्त आहे, पण असं छान दिसतंय. चला मातीत नका खेळू.
But did this used to be rocks?
माती कसली मऊ मऊ आहे ही. तिकडचे ते जे स्टेअरकेसेस आहेत ना त्याच्यावरनं आम्ही आता खाली आलोय.
You got my jacket?
तुम्हाला दिसत असेल तिथून आता कोणीतरी उतरतंय, इथून कमी वाटतंय. तिथे जाऊन आलो आणि तिथे फिल्मिंग करायला अलाउड नव्हतं, पण मी खूप सारे फोटोज वगैरे काढून ठेवलेले आहेत. सो फोटोज पण दाखवेन तुम्हाला आणि थोडे मध्ये मध्ये video जेवढे घेता येतील तेवढे घेतले, ते पण शेअर करेनच मी तुमच्यासोबत. पण all in all it was beautiful.
आणि ना लहानपणीचं माझं ड्रीमच म्हणजे ड्रीम सारखंच आहे, तेव्हा नव्हतं कळत एवढं, पण कायम अ, माझ्या कम्प्युटर स्क्रीनवरती लहान असताना, म्हणजे अकरावी बारावीची गोष्ट करते मी, त्यावेळेस डेस्कटॉपवरती ते चित्र असायचं आणि प्रत्येक वेळेस मला वाटायचं की हे कुठं असेल, असं कुठं असेल आणि असेल तर आपल्याला कधीतरी जायला मिळावं. आणि आज मी लिटरली तिथे होते आणि it was so magical for me आणि इवन चेतनसाठी सुद्धा, कारण की आम्ही नाईन्टीज किड्स आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात आणि लाईफमध्ये शून्यातून जेव्हा तुम्ही एवढे वर येऊन ह्या सगळ्या गोष्टी अ, जेव्हा तुम्ही एक्सपिरियन्स करता ना, त्यावेळेस it's a totally different joy मी म्हणेन. आणि वेदर अजून चांगलं असलं असतं तर अजून मजा आली असती. जसं की समरमध्ये ह्या ज्या टूर्स आहेत ना, त्या अजून छान असतात. पण आता आम्ही विंटरमध्ये इथे आलो होतो विंटर ट्रिपसाठी, तर अ, आत्ताच बघून घेतल्या ह्या सगळ्या गोष्टी. खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं आणि वारं खूप जास्त सुटलेलं आहे. माझा आवाज कितपत येत असेल मला माहिती नाही, अ, पण सगळेजण ऑलरेडी कारमध्ये बसलेले आहेत, तर त्यां- त्यांना कसं वाटलं ते पण विचारूया. Let's start with Chetan. हं, सांगा चेतन, तुम्हाला सगळ्यात बेस्ट काय वाटलं?
Best part is the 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 light play and shadow play, म्हणजे जे फोटो आहेत majestic, that is the best part.
हम्म हम्म
The worst part is bit expensive.
हा, exactly, ते आहे.
Yeah, that is the worst part.
तो point Me clear नव्हता केला, पण अ, खूप जास्त पैसे लागतात इथे टूर्सनी आत जायला आणि आपला पण जाऊ नाही शकत.
Yeah, yeah,
so kind of त्यांनी ते तसं बनवून ठेवलेलं आहे की ते जायचं असेल तर तुम्हाला एवढे जास्त पैसे भरावे लागतात.
yeah.
आणि अ, वेगवेगळ्या टाइमला वेगवेगळे अ, हे आहेत, म्हणजे पैसे जेवढे आम्ही भरलेत, मे बी तुम्ही जेव्हा याल तेवढे तेव्हा तेवढे नसतील किंवा मे बी त्याच्याहून जास्त पण असतील, पण ते पूर्णतः त्यांच्याच हातात आहे नाही का?
कमी असतील, हा. करेक्ट. सगळं त्यांच्या हातात आहे. प्लस video काढू देत नाहीत, सो
हा, मला तर ते पण एक आहे, वर्स्ट पार्ट मध्ये ते एक आहे नाही का, video कडे देत नाहीत.
या video काढू देत नाही.
शौर्य, सुश्रुत, तुला?
काय नाही, लाईक नॅचरली तयार झालेलं आहे ते, सो बघायला एकदम असं मॅजेस्टिक वाटतं, मस्त वाटतं.
या, ब्युटिफुल.
आणि एक अं, म्हणजे बेटर होऊ शकतं म्हणजे समरमध्ये परत यायला पाहिजे, कारण की आता काय झालं थोडंसं सूर्य डोक्यावर नव्हता, त्याच्यामुळे कॅनियनच्या आतमध्ये जास्त लाईट नव्हता.
हा हा, स्ट्रेट वरून नाईन्टी डिग्री मध्ये लाईट येत नव्हता. आता समर मंथ्स मध्ये नाईन्टी डिग्री मध्ये लाईट येतो आतमध्ये.
हम्म तर मग समरमध्ये परत यायला लागेल.
सो, हा, त्याची ब्युटी अजून डिफरंट आहे.
हा, पण all in all like very good.
करेक्ट, good experience. हम्म Shaurya, तुला काय आवडलं सगळ्यात जास्त?
I don't know.
पटकन.
Um, the bouncy thing.
<laughs> त्यांनी आपल्याला ट्रक मधनं घेऊन गेले ते.
ओ, ज्या हा ज्या ट्रक मधनं आम्ही घेऊन घेऊन गेले ना, तर ते ट्रक मध्ये खूप जास्त असे अ, खड्ड्या खड्ड्यातनं जात होते, बाउन्स होत होतं, तर ते आवडलं शौर्यला.
Bouncy truck.
राईड आवडली, म्हणजे bouncy ride, right, truck ride. आणि सियानाला काय आवडलं?
No, the, the worst part.
Oh, right right right. हा, what was the worst part, Shaurya?
ओ sorry, हा
Um, the end.
And oh,
And oh, it's
किती संपलं.
Worst part.
okay, correct. आणि अ, सियाना, तुला?
My favorite part was the were the angel wings.
Oh या,
Oh
oh
And
yeah, right.
nice.
my And my the worst part was I banged my ear against a screw.
While we were traveling in the truck.
या बाउन्सी मध्ये जे शौर्याला आवडलं तिथं तिने
सियानाला वर्स्ट वाटलं. एनिवे, सो असा आमचा एक्सपिरियन्स होता. जेव्हा पण आम्ही कुठल्याही ठिकाणी जातो ना, मी तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी एकदम ना म्हणजे क्लिअरली शेअर करते. ज्या गो- चांगल्या होत्या गोष्टी त्या ऑफकोर्स चांगल्या होत्या आणि ज्या आम्हाला बिट एक्सपेन्सिव्ह वाटलं किंवा जसं जे काही त्यांनी सांगितलं प्रत्येकाने आपले आपले एक्सपिरियन्सेस, सो त्या सगळ्या गोष्टी सुद्धा शेअर केलेल्या आहेत की जिथे जास्त अजून हे इम्प्रूव्ह करू शकते.
येस, करेक्ट. Yes.
So I hope this helps all of you. चला, थोड्याच वेळात नेक्स्ट डेस्टिनेशन कुठलं आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते.
What do you mean? We need money for
आपण आलेलो आहोत हॉर्सशू बेंडला, पेज सिटीमध्येच आणि एकदम जवळजवळच होते नाही का दोन्ही जागा.
हम्म जवळ जवळ.
लिटरली आम्ही पाच अ, सात मिनिटामध्ये इथे पोहोचलोय आणि इथे आहे parking.
Oh, you mean sat mean sat minute means?
parking मध्ये गाडी लावू आणि मग चालत चालत जाऊया.
Oh, you mean mommy? Sat minute means one?
नाही, सेव्हन मिनिट, सात मिनिट म्हणजे सेव्हन मिनिट्स. अरे, केवढं वार आहे.
Wish you a chicken Christmas. We wish you a mac and chicken. We wish you a mac and chicken.
मी हॉर्सशू बेंडला आलोय. हा, म्हणजे वॉक करतोय. पार्किंग मध्ये गाडी लावली, वॉक करतोय. मला वाटलं थोडासा रस्ता असेल, पण थोडा नाहीये, भरपूर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वारं खूप जास्त आहे. थंडी एवढी नाहीये, पण वारं खूप जास्त आहे. थंडीमध्ये प्रॉब्लेम म्हणजे कानाचाच, कान कान दुखतात.
कशाने?
वारं वारं खूप जास्त आहे.
Plus, it has a few obstacles in it.
Finally आम्ही आलेलो आहोत आता आणि इथे पूर्ण एजला पोहोचलोय. सो तिथे सगळीकडे बोर्ड लिहिले आहेत की एज पर्यंत जाऊ नका, कारण की it can fall.
चेतन, कसं वाटलं हॉर्सशू बेंड?
ब्लेंड.
<laughs> थंडी वाऱ्यामुळे मला ब्लेंड झालं.
कुठला ब्लेंड?
<laughs> हॉर्सशू बेंड कसं वाटलं?
मस्त आहे, छान आहे. जरासं डेंजरस आहे, वारं खूप आहे आणि आम्ही परफेक्ट टाइमला आलो, सनसेट टाइमला.
वारं. हा
सो सन एकदम हार्श नव्हता, सो फोटो छान आले.
या, पण आता लोकांची गर्दी बघा ना केवढी झाली.
पण खूप गर्दी झालेली आहे आणि जरा डेंजरस आहे. सो तुम्ही जर येणार असाल तर खूप जास्त काळजी घ्या.
हो, केअरफुल. खाली इतकं खोल आहे ना आणि हा, काय काय लोक इतके डेअर डेव्हल बनतात आणि काय काय करतात, but it is really scary.
खोल आहे आणि रेलिंग नाहीये. सो या या तुम्ही स्वतःला जपून या, पण छान आहे, म्हणजे बघू शकता तुम्ही.
हा, पण वर्थ आहे, वर्थ.
येस,
हा, म्हणजे अरिझोनाला आलं तर हॉर्सशू बेंड बघायलाच पाहिजे.
करेक्ट.
It's one of the scenic spot. आणि स- शौर्य आमचा आता पडला चालता चालता, सो त्याला आता इथं थोडंसं लागलंय. तर आता आम्ही घरी चाललोय आणि त्याला बँडेड वगैरे लावणार आहे. पण तो रडला बिलकुल नाही, कारण की he is very strong boy, right Shaurya? Yeah, तर बिलकुल रडला वगैरे नाही. आणि आता अ, तिकडे मामा आणि सियानाची वेगळी फोटोग्राफी चालू आहे, तर ती पण अ, दाखवते तुम्हाला आणि त्यांना पण विचारूया कसं वाटलं ते हॉर्सशू बेंड. पण it is really nice and beautiful, scenic, म्हणजे अमेझिंग. जे काही शब्द असतील ते सगळेच. पण फक्त एवढंच आहे की खूप जास्त रिस्की आहे, म्हणजे जर वन ड्रॉप आणि टोटल म्हणजे गॉन आहे काइंड ऑफ. तर अ, त्यामुळं फार जास्त केअरफुल करावं लागतं. आम्ही मुलांना एवढ्या जवळ तिकडं नेलंच नाही. मोस्टली आमच्या तिघांपैकी एक कोणीतरी मुलांना घेऊन इथे उभे होतं, सुश्रुतच मोस्टली, कारण की मी फोटो आणि फिल्मिंग वगैरे चालू होता. कसं वाटलं सुश्रुत हॉर्सशू बेंड?
मस्त आहे, पण जरा रिस्की आहे. लोक अँझायटी देत आहे.
हो, लोक अँझायटी देतात, म्हणजे त्यांना भीती वाटत नाहीये, पण आपल्यालाच भीती वाटतेय. आणि ते सियानाचा फोटो <laughs> आणि सुश्रुत मगासपासनं सिया शौर्यला इथेच घेऊन बसला होता. आणि ते ऍक्च्युअल आहे ना, ते तिथे आहे बघा तिकडे, म्हणजे पूर्ण या पूर्ण इकडेच आहे.
खूप अति ह्यूज आहे.
अति ह्यूज आहे, पण म्हणजे आम्ही जो गेलेलो ना तो स्पॉट तिथे होता.
सियाना.
आणि I am so sorry, वाऱ्याचा आवाज येत असेल, बट मी माईक विसरली आहे घरी सॅन डिएगोला. तर yeah, I am so sorry for the voice audio. Just आता आम्ही घरी आलो, I mean hotel रूमवरती आलेलो आहोत आणि अं, येताना जेवणाचं वगैरे बघून आलो काय खायचं काय नाही, पण सगळे रेस्टॉरंट्स बंदच होते. अं, फक्त मॅकडीच ओपन होतं आणि कुठल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन वगैरे आम्हाला बसायचं नव्हतं, कारण की सकाळपासून बाहेर आहोत. तुम्ही बघू शकता ऑलरेडी अंधार पडलाय बाहेर. तर खूप थकलो पण होतो, कारण की हॉर्सशू बेंड होता, तर तिथे जाण्यासाठी मो- मोठी ट्रेल होती, खूप जास्त वॉक झाला, वारं होतं भरपूर. सो म्हणलं पटकन आता काहीतरी खाणं खाण्याचं घेऊया आणि हॉटेल रूमलाच जाऊया. तर त्यामुळे आज मॅकडॉनल्ड्स आणलेलं आहे. भर- खूप दिवसांनी आज मॅकडी खाण्याची संधी मिळते.
पण मी सकाळी मेकअप केलेला आणि अजूनही मेकअप जसाच्या तसा आहे.
Daddy,
so I think me makeup setting spray use करते ना, त्यामुळे मेकअप जसाच्या तसा राहतो, जास्त हलत नाही बिलकुल.
you be
आणि ते पण एवढ्या उन्हामध्ये पण आम्ही गेलो होतो, वारा होता. आता मुलांचं आवरून देते, आम्ही पण आवरतो वगैरे आणि मग मस्त आराम करूया. परत उद्या आपल्याला जायचं आहे दुसऱ्या ठिकाणी, नवीन ठिकाणी, नवीन जागा एक्सप्लोअर करायला. आणि ऑफकोर्स त्या सगळ्या गोष्टी पण तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. इंस्टाग्रामला अजून फॉलो करत नसाल तर नक्की तिकडे फॉलो करा, तिकडे मी वेगवेगळे व्हिडिओज आणि फोटोज शेअर करत असते. बट आजचा video बघायला आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
<laughs> And do you know what? I lost the killie. I lost my, my key, and it's a cider. And her, her mama just saved my life.
हां, पण video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.